हॅलो माझ्या मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे पायपिंग कशी लावायची. खूप सोपी पद्धत आहे, छोट्या छोट्या ट्रिक्स बघा, तुम्हाला खूप सुंदर अशी पायपिंग लावायला समजेल. अशा तिरक्या टाईपमध्ये पट्ट्या आपल्या छोट्या छोट्या कट करून घ्यायच्यात. आपण सगळ्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहोत. आता आपल्याला ह्या जॉईंट करायच्या आहे. तर ह्याला आपण थोडंसं तिरक्या टाईपमध्ये कपडा कट करून घेणार आहोत. आता ह्याला आपण जॉईंट करून घेऊया. आपल्याला सगळ्या पट्टी जॉईंट करून घ्यायच्या आहेत अशा सगळ्या. बघा किती छान असं हे येतं त्याला लुक. असा तिरका थोडंसं कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. तिरका नसेल तरी साईडचा कपडा कसा तिरका नसतो, त्याच्यामुळे शेपमध्ये तिरका कटिंग करून घ्यायचं आहे आणि असं जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि असे धागे ते कट करून घ्यायचे. व्यवस्थित सगळ्या पट्ट्या आपल्याला जॉईंट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही नवीन असाल तरी तुम्हाला ह्या पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही लावू शकता ती बारीक पायपिंग. एका साईडने अशी थोडीशी दुमडून घ्यायची आपल्याला आणि सगळी शिलाई करून घ्यायची एका पट्टीला. शिलाई करून घ्यायची सगळी आपल्याला. बघा किती एक एकसारखी सगळी. आता आपल्याला हुकलूक पट्टी जोडायची खालून पूर्ण वर गळ्यापर्यंत बराबर मोजून घ्यायचं आहे आपल्याला सगळं, कुठे कमी जास्त होऊ नये म्हणून पूर्ण. आता जे जो एक्स्ट्रा कपडा आहे थोडंसं ते कट करून घ्यायचं आहे. ते हुकलूक पट्टी बरोबर आली पाहिजे, नाही तर ते खालीवर होतं मग ते. आता आपल्याला पायपिंग लावायची आहे. थोडंसं पुढचा पट्टीचा कपडा दुमतून घ्यायचा आहे आणि जॉईन करायची. थोडंसं पुढे रब करायचं आहे आणि हलक्या हाताने असं पट्टी लावत जायचं आहे आपल्याला. घाई नाही करायची, व्यवस्थित बारीक आपली पायपिंग आली पाहिजे. दिसायला पण खूप सुंदर दिसते, फिनिशिंग येते. जसा जसा गोल आकार येईल तसा आपला हात फिरला पाहिजे. असं व्यवस्थित स्टिचिंग करून घेऊया.
जसं गोल आकार आला तसं हात थोडंसं हळूसं फिरवायचं आहे त्याला आपल्याला. ह्याच्यामुळे खूप छान आणि गोल पायपिंग येते. जो एक्स्ट्रा कपडा आहे आपला, धागे वगैरे एक्स्ट्रा जो कपडा आहे बाहेरचा तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. छोटे छोटे धागे कपडे ते बाहेर निघालेले ते कट करून घेऊया. आता आपण पायपिंग लावायला घेऊया. बारीक आणि किती जाड पाहिजे आपल्याला पायपिंग ते आपल्या मनावर आहे, कशी घ्यायची ते तेवढ्या कपड्यामध्ये आपल्याला दुमतून घ्यायचे आणि त्याच्यावर टीप द्यायची. थोडंसं पुढे रब करायचं आहे, थोडं हलक्या हाताने मधला कपडा आला पाहिजे पायपिंगमध्ये, तेव्हा ती छान दिसते अशी गोल. टाईम लागू द्या पण फिनिशिंग आली पाहिजे ब्लाऊजला खूप. बघा किती पातळ आणि एकसारखी पायपिंग येते. आता आपल्याला सगळी अशी हळूवार हाताने लावून घ्यायची आहे पायपिंग. जसा गोल आकार येईल गळ्याचा तसा आपल्याला हात फिरवायचे. दिसायला पण खूप सुंदर असा ब्लाऊजला लुक येतो पायपिंगमुळे. बघा किती छान आहे आली आहे पायपिंग. जास्त वडायचं नाहीये, नाही तर मग ते पूर्ण अशा चुना चुना येतात मग तिथे. एकसारखी अशी मधला कपडा आला पाहिजे दुमतून. जो पुढचा कपडा एक्स्ट्रा तो कटिंग करून टाकायचा आणि थोडासा दुमतून घ्यायचे आतमध्ये फिनिशिंगसाठी आणि रब करायचे तिथे थोडंसं. बघा असा गोल आकार येतो मग गळ्याचा. बघा पायपिंगचा लुक कसा आलेला आहे.
खूप सुंदर आणि अशी बारीक पायपिंग येते. तुम्हाला माझा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. छान अशी पातळ पायपिंग आलेली आहे.